वेडी आहेस का तू? मी जवळजवळ रुपावर ओरडतच म्हणालो. काय लावलं आहेस सकाळपासून चल ना, चल ना. जाऊ का मी घरी? प्लीज जानू, चल ना रे. रुपा लाडीक हेल काढत म्हणाली. नाही, मी येणार नाही आणि प्लीज ते जानू जानू बंद कर. एकतर ते कसलं फिल्मी आहे आणि त्यात मला ती सारखी होणार सून मी मधली जान्हवी आठवते. So boring. ए, जान्हवीला काही बोलायचं नाही हं. रुपा गाल फुगवून म्हणाली. बर बर सॉरी. खरं तर ना मला रुपाला जानू म्हणलेलं खूप आवडायचं. ती ज्या पद्धतीने लाडाने म्हणायची ना, मस्त वाटायचं ऐकायला. पण म्हणूनच मुद्दाम मी आवडत नाही असं दाखवायचो आणि मी चिडतो म्हणून रुपा अजून मुद्दाम मला जानू म्हणायची. खरंच ह्या मुलींना उल्लू बनवायला किती सोपं असतं नाही? चलो माफ किया, पण तुला माझ्या कॉलेजला यावंच लागेल. अरे मी सांगितलं आहे तू येशील म्हणून, आता तू आला नाहीस तर पोपट होईल माझा. रुपा म्हणाली. अरे पण मीच का? तुम्हाला दुसरं कोणी मिळालं नाही का? असलं कसलं थिसीस तुमचं? रुपा आर्ट्सच्या सेकंड इयरला होती आणि सायकॉलॉजीमध्ये तिचं स्पेशलायझेशन होतं. त्याचाच एक भाग म्हणून कसलातरी एक प्रयोग त्यांना करायचा होता जर्नलमध्ये लिहायला. ह्या प्रयोगाअंतर्गत ते एखाद्या व्यक्तीला असे विविध प्रश्न विचारणार, काही चित्रविचित्र आकृत्या दाखवणार आणि एकूण संवाद परिसंवाद करून त्या व्यक्तीची मानसिक अवस्था अभ्यासणार, असा काहीसा तो प्रकार होता. रुपाचं कॉलेज हे खरं तर फक्त मुलींचं कॉलेज होतं आणि एकूणच शहराचं एक प्रेक्षणीय स्थळ. नेहमी ह्या कॉलेजच्या अवतीभोवती अनेक मजनूंची गर्दी असायची आणि कॉलेजमध्ये अर्थातच मुलांना प्रवेश निषिद्ध असल्याने आतमध्ये काय असेल ह्याचे एक कुतूहल सगळ्यांनाच असायचे. इतर वेळी माझ्याबरोबर अजून कोणी असतं ना तर ही संधी मी सोडली नसती. पण आता त्या कॉलेजमध्ये मी एकुलता एक मुलगा आणि तोसुद्धा अनेकींनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देतानाचा विचार मला सहनच होत नव्हता. ते काहीही असो, तू येणार म्हणजे येणार, नाही तर आपलं ब्रेकअप झालं असं समज आणि उद्यापासून मला भेटू नकोस, अशी रुपा म्हणाली. रुपाने एकदम इमोशनल ब्लॅकमेलच चालू केलं होतं. खरं तर माझ्याकडे तसाही वेळ होता. मागच्या आठवड्यात डेडलाईन्स पाळण्याच्या प्रयत्नात आम्ही ऑफिसमध्ये दोन तीन वीकेंड्सला काम केलं होतं. त्याची सुट्टी घेता येणार होती. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला गर्लफ्रेंड असेल तर तुमच्याकडे फारसे पर्याय उरत नाहीत. शेवटी ती काय म्हणते ते ऐकावंच लागतं ना? बरं यार, तू चिडू नको, येईन मी. स्पेशल शरणागती पत्करत शेवटी नाईलाजाने का होईना मी तयार झालो. ए हुई ना बात, पाठीला मिठी मारत रुपा म्हणाली. चल, त्याबद्दल मी तुला ट्रीट देते. हा. मला नको तुझी फुसकी ट्रीट. सारखं आपलं ते पेस्ट्री नाही तर दाबेली, नाही तर गेला बाजार वडापाव, मी वैतागून म्हणालो. बरं चल, तू सांगशील ते ट्रीट. बोल काय हवंय तुला? भुवया उंचावून कमरेवर हात ठेवून मान हलवत रुपा म्हणाली. मला फार मजा वाटायची रुपा असं बोलायची तेव्हा. तिचे पोनी बांधलेले केस आणि एका बाजूने दुसऱ्या बाजूला हलताना पाहून मला उगाचच घोड्याच्या शेपटीची आठवण व्हायची. मला काय हवंय ते तुला चांगलंच माहिती आहे, हिंदी खलनायक रणजीतच्या स्टाईलमध्ये ओठावरून अंगठा फिरवत मी म्हणालो. ए काय रे, तुम्हाला दुसरं काही सुचत नाही का? All boys are the same, Rupa म्हणाली. All boys म्हणजे? अजून पण कुणी तुला गप्प बस. मी माझं असं नाही म्हणते. ती रुचा आहे ना क्लासमधली, ती सांगत असते. तिचा ना आहे ना तो, तो पण सारखं असंच म्हणत करत असतो, बाईकवर बसत रुपा म्हणाली. पुढचा अर्धा तास रुपा तिच्या मैत्रिणी आणि त्यांच्या अफेअरबद्दल बोलत होती, त्या ज्याच्याबद्दल मला काडीचाही इंटरेस्ट नव्हता. पण करणार काय, प्यार किया तो निभाना पडेगा. खरं तर रुपाला तिच्या थिसिससाठी दुसरं कुणीही मिळालं असतं. तिच्या मैत्रिणी काय कमी आहेत का? पण तिने उगाचच मला पकडलं होतं. मला खात्री आहे की तिला नक्की शो ऑफ करायचा असणार. ह्या मुलींना काय आपला बॉयफ्रेंड इतरांना दाखवायला आवडतो कुणास ठाऊक. माझ्या माहितीत मी माझ्या एकाही मित्राला नेहाला असं मुद्दामहून भेटवलं नाही नव्हतं किंवा असं मित्रांमध्ये सुद्धा आम्ही बोलताना माझी गर्लफ्रेंड अशी असल्या विषयावर गप्पा मारलेल्या नव्हत्या. असो, आता मागे फिरायला दुसरा मार्गच नव्हता. जाणं भाग होतं. त्या रात्री सुखद अशी झोप लागलीच नाही. रात्री उगाचच मी एखाद्या सुनसान गावातून फिरतो आहे आणि अचानक कुठेतरी काहीतरी अंगावर येत आहे किंवा तत्सम स्वप्न पडून जाग येत राहिली आणि मग जरा कुठे झोप लागत होती तोच रुमाचा रुपाचा व्हॉट्सअपवर मी उठलो आहे की नाही हे पाहायला मेसेज येऊन गेला. मग चरफटतच उठलो आणि आवरून कॉलेजपाशी रुपाची वाट पाहत थांबलो होतो. मनात कुठेतरी वाटत होतं आज नेमकं लेक्चर कॅन्सल झालेलं असावं, रुपाला बरं वाटत नसावं आणि ती येऊ नये कॉलेजला. पण कसलं काय, ठरल्यावेळी मॅडम हजर झाल्या. ए वाव, मस्त हँडसम दिसतो आहेस, रुपाने आल्या आल्या ग्रीट केलं. अर्थात मला ते माहीत होतं. व्हाईट डेनिम शर्ट आणि ब्ल्यू स्किन फिट जीन्स माझा all time favourite dress combo होता.
फास्टरचा गॉगल आणि माझे क्रोकोडाईल शूज. मलाच इतकं कम्फर्टेबल वाटायचं की ते नेहमी माझ्या चेहऱ्यावर दिसून यायचंच. पण तरीही रुपाच्या कॉम्प्लिमेंटमुळे थोडं बरं वाटतं. शेवटी गर्ल्स कॉलेजमध्ये चाललो होतो. बेस्ट दिसायलाच हवं होतं. Thank you ma'am. मुजरा स्टाईलमध्ये गुडघ्यात वाकून सलाम करत मी म्हणालो. जाऊयात? रुपाने गेटकडे बोट दाखवत विचारलं. By all means. चेहऱ्यावर उसनं हास्य आणत मी म्हणालो. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि रुपाबरोबर पुढे निघालो. आम्ही बोलत बोलत पुढे चाललो होतो आणि माझ्या लक्षात आलं की कॉलेजच्या गेटची ती बॉर्डरलाईन पार करून मी आत शिरलो आहे. थंड वाऱ्याची एक झुळूक शरीरावर रोमांच फुलवून गेली. मी उगाचच सतर्क झालो. रुपाची काहीतरी बकबक चालू होती. पण खरं तर माझं तिच्याकडे लक्षच नव्हतं. मी आजूबाजूला पाहत होतो. कॉलेज कॅम्पस मस्तच होतं. बांधकाम तसं जुनं होतं. साधारण एकोणीसशे पस्तीस सालचं वगैरे. पण दगडी आणि आकर्षक होतं. इतर कॉलेजेस सारख्या भिंती प्रेमिकांच्या नावाने रंगवलेल्या नव्हत्या. इतरत्र गुटखा, तंबाखूच्या पुड्या, सिगारेट्सची थोडकं नव्हती. सर्वत्र डेरेदार वृक्ष, फुलांनी लगडलेली झाडं आणि बऱ्यापैकी शांतता होती. शांतता रम्य असली तरीही मनावरचे एक अनामिक दडपण वाढत चालले होते. एका झाडाखालच्या पारावर पाच सहा मुलींचा घोळका उभा होता. नेमकी माझी आणि त्याची नजरानजर झाली. मी पटकन दचकून नजर दुसरीकडे वळवली. नजर दुसरीकडे वळवली खरी, पण त्याचबरोबर मनात भीतीची अजून एक लाट येऊन गेली. काही क्षणातच ही बातमी सर्वत्र पसरली जाणार होती. मुलींच्या कॉलेजमध्ये लांडोरा मुलगा आला होता. मी एकदा मागे वळून पाहिलं. गेट अजूनही तसं फारसं दूर नव्हतं. पळत सुटलो असतो तर दोन तीन मिनिटांमध्ये बाहेर पडलो असतो. वाटलं, जावं असंच पळून. ब्रेकअप तर ब्रेकअप. ही आमची इकॉनॉमिक्सची लॅब. ही ॲक्टिव्हिटी रूम. इकडे बायोलॉजी. रुपा त्याचं कॉलेज मला दाखवत होती. मी इकडे तिकडे बघणं सोडून दिलं आणि रुपाच्या बोलण्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू लागलो. काही अंतरावर पुढे एका नेव्ही ब्ल्यू रंगाचा मिडी घातलेली एक मुलगी पुस्तक वाचत बसली होती. तिचे कुरळे केस खांद्यावर विसावले होते. फिकट तपकिरी रंगाचं लिपस्टिक तिचे पाकळीसारखे ओठ आकर्षक बनवत होते. अचानक तिने पुस्तकातून डोकं काढून वर बघितलं. माझी आणि तिची नजरानजर झाली. तिच्या डोळ्यांमध्ये एक विलक्षण ओढ होती. इच्छा असो किंवा नसो, मी तिच्यावरून नजर हटवू शकलो नाही. मग तिने रुपाकडे बघितलं आणि हात हलवला आणि परत माझ्याकडे एकदा कटाक्ष टाकून तिने पुस्तकात आपलं डोकं खुपसलं. बिच. रुपा स्वतःशीच पुटपुटली. आम्ही आता कॉलेजच्या अंतरंगात प्रवेश ते झालो होतो. एव्हाना आजूबाजूला वर्दळ बऱ्यापैकी वाढली होती. प्रत्येकजण आडून आडून माझ्याकडे बघत होते आणि कदाचित काहीतरी एकमेकांना सांगत होते. काय सांगत असतील, काय बोलत असतील एकमेकांशी? कसायाच्या दुकानात आणल्या जात असलेल्या बोकडाला काही भावना असतात का? असल्याच तर तो काय विचार करत असेल? निरर्थक विचार माझ्या डोक्यात पिंगा घालत होते. रुपाला मात्र ह्या सगळ्या गोष्टींची मजा वाटत होती. She was enjoying the attention she was getting. मी पुढे पुढे जात होतो आणि अचानक माझी पावलं अडखळली. समोरून आमच्या दिशेने दोन पोक्त बायका येताना दिसल्या. दोघींच्याही नजरा आमच्यावर, किंबहुना माझ्यावरच रोखल्या होत्या. दोघी आमच्या इथेच येऊन थांबल्या. कपाळावर मोठं कुंकू लावलेल्या बाईने रुपाकडे आय कार्डची मागणी केली. रुपाने I card काढून दिलं खरं, पण दोघींनाही त्यामध्ये फारसा उत्साह नव्हता. म्हणजे बघा ना, सिग्नल तोडून पुढे गेलेल्या वाहनचालकाचं मामा जसं लायसन्स मागतो आणि परत करतो, त्याला त्या लायसन्स मध्ये काडीचाही इंटरेस्ट नसतो. रुपा बिनकुंकूवाली मॅडम म्हणाली, "This is girls college." "I know ma'am, माझ्याकडे परमिशन आहे. ॲक्च्युअली आमचं आज सायकॉलॉजीचं थेसिस आहे, त्यासाठी ऑब्जेक्ट हवं होतं." "ओह, सो मी एक ऑब्जेक्ट आहे तर? गर्ल, which teacher?" कुंकूवाली बाईने विचारले. "मॅम, देसाई मॅमचा क्लास." नेहाने रुपाने धिटाईने उत्तर दिले. "तुमची सायकॉलॉजी लॅब तर मागे गेली. इकडे कुठे चालला आहात?" बिनकुंकूवाली टीचर मॅम, आज पूर्ण क्लासेस प्रॅक्टिकल आहे, सो आज क्लासमध्ये. Rupa. "Alright, you may go." Rupa म्हणाली. "Licence check me you shoe check, insurance papers check, हवा ऑइल इंडिकेटर्स check. Alright, you may go." हुश्श! त्या दोन मॅम गेल्यावर एकदम हायसं वाटलं. रुपा वॉज कूल. ह्याचा बदला घ्यायचा झालाच तर रुपाला पुढच्या ऑफिसच्या आर्किटेक्चर डिस्कशन मीटिंगला फेवून क्यू अँड ए सेशनला अगदी पुढच्या सीटवर बसवावंच पक्कं करून मी पुढचा मार्ग चालू लागलो. थोड्याच वेळात आम्ही रुपाच्या क्लासमध्ये जाऊन पोहोचलो. क्लास बऱ्यापैकी पॅक होता. सगळ्याच चपड चालू होतं. मला वाटलं मला पाहताच एकदम सन्नाटा पसरेल. पण सुदैवाने तसं काही झालं नाही. माझ्या तिथे जाण्याची कुणीच दखल घेतली नाही. कदाचित अशा ऑब्जेक्टची ह्या क्लासला सवय असावी. यापूर्वी उंदीर, बेडूक, ससा, घुबड वगैरेवर प्रॅक्टिकल्स करून झाल्यावर माणसांमध्ये त्यांना फारसं नावीन्य उरलं नसावं असा विचार करून मी रुपाने दाखवलेल्या कोपऱ्यातल्या खुर्चीवर जाऊन बसलो. पाचच मिनिटांमध्ये पहिली बेल झाली आणि your honour Desai madam वर्गात हजर झाल्या. मॅडमना आत येताना पाहताच मी जागाच उठून उभा राहिलो आणि वर्गात एकच खसखस पिकली. बहुधा मॅडम आल्यावर उठून उभा राहण्याचा कस्टम तिथे नसावा. अर्थात मला त्याची कल्पना नसल्याने मी मूर्खासारखा एकटाच उठून उभा राहिलो होतो. मी हळूच एक चोरटा कटाक्ष रुपाकडे टाकला. You are so old fashioned किंवा तत्सम काहीतरी शब्दरचना दर्शवणारी ओठांची हालचाल करत तिने बॅगेतून पुस्तकं बाहेर काढली. माझं उरलंसुरलं अवसानही गळून पडलं होतं. मानेपासून पाठीच्या मणक्यापर्यंत घामाचा एक थेंब आरामात रेंगाळत फिरत गेला. घशाला कोरड पडली होती. मी गप्पकन खाली बसलो. पुढील भाग बघण्यासाठी मराठी कथासंग्रह या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.